आज आमच्या बरोबर पत्रकार परिषदे आज गोवा फरवाडाचे बरे मागपी समाजिक सेवक पिंटी ओढाळकर उर्फ बाळकृष्ण ओढाळकर तसेच आमचे बरोबर असतात पार्टीचे आमचे वांगडी मंदार सावड्डेकर पार्टीचे आमचे लिगल एड ॲडव्होकेट विराज नागेकर आम्ही सगळेजण जाणात की फाटल्या ह्या एक पंधरा काँग्रेसीचो म्हणजे प्रवास ज्या पद्धतीनं जाय जातो आणि ओपोजिशन लिडर म्हणून लोकां मेरेन पावपाक जाय पॉप तो कांय गजाली पावनात म्हणजे कडेन पावन तांगेले ग्रिवन्सीस आयकून घेवप जायना म्हणून गेल्ल्या आमच्या पक्षाचे गोवा फॉरवर्ड पक्षाचे जे एक्झिक्युटीव मिटींग झाले त्या वेळात ठरले की बाराय तालुक्या भितर आमच्या पक्षाचे अध्यक्ष प्रत्येक तालुक्यात वचप लोकांना ग्रिवन्सिस आयकून घे आणि जाता त्या पद्धतीने तो विधानसभेच्या पटलार मांडप आमचे पाच तालुक्या जे नॉर्द गो ते तिसवाडी बार्देस सत्तरी पेडणे आणि डिवसर या भागात आमची सगळ्यो हो, पाचही तालुक्या भीत आमचे अध्यक्ष वचून लोक ग्रिवन्सिस आयकून घेतल्यो हो, आज मुर्मुगाव तालुक्यात झाले मागे स तारखे काणकोण असा सात तारखेक धारबांदोडा आणि केपे तालुका मेळ म्हणजे तीन मतदारसंघ येतात तात एक असा केपे कुडचडे आणि सावड्डे या तिघां दोन्ही तालुके एकून धारबांदोडा आणि केपे तांचे फ्रिंसी सायकून घेतले आम्ही स तारखेक सॉरी सात तारखेक चार ते सात रे सांचे गॅलक्सी हॉलात एस गैलेक्सी गॅलक्सी हॉलात आणि दहा तारखेक जो सांग्यार म्युन्सिपाल्टी होला एसन। एसन